नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला भोपळ्याचे थालीपीठ. लहान मुलांना भोपळा आवडत नाही, भोपळा अजिबात खात नाहीत लहान मुलं, तर तुम्ही थालीपीठ किंवा पराठे धपाटे करून दिलं तर ते आवडीनं खातात. तर तुम्ही हे याचे थालीपीठ करून टिफिनलासुद्धा देऊ शकता मुलांच्या. तर इथं मी एक भोपळा घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला हे मागचा आणि पुढचा भाग थोडा थोडा काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. यावरचे आपल्याला हे साल काढून घ्यायचे आहे. पूर्ण भोपळ्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. इथं मी भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे. तर याचे आपण दोन भाग करून घेऊया. तर मी इथे एक खिसणी घेतलेली आहे. या खिसणीने आपल्याला हे भोपळा खिसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण भोपळा खिसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सगळा भोपळा खिसून घेतलेला आहे. असा कोवळा भोपळा घेतलेला आहे, यामध्ये बी वगैरे काहीच नाही. निब्बर जर भोपळा असला तर तुम्ही वरचा भाग घेऊन आतमधला बिया काढून टाकू शकता. तर आता आपल्याला लगेचच बाकीचं साहित्य यामध्ये टाकायचं आहे. जास्त वेळ जर ठेवला तर भोपळा काळा पडू शकतो किंवा याला पाणी सुटतं. तर मी इथं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटीला थोडं कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी. आपल्याला ज्वारीच्या पिठापेक्षा गव्हाचं पीठ थोडंसं कमीच घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठसुद्धा आपल्याला गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं कमीच घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचा एक मीडियम साईजचा मी बारीक कांदा कापून घेतलेला ते घालायचा आहे आपल्याला. इथं कोथिंबीर घेतलेली आहे मी कापून, ते घालायचे आपल्याला. त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं मी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेले ते घालायचे आपल्याला. त्यानंतर थोडासा ओवा घालायचा आपल्याला. ओव्यामुळं आपले थालीपीठं खूप छान लागतात. त्यानंतर पाव चमचा हळद घेतलेली आहे मी आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे न पाणी घालताच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
कारण भोपळ्याला पाणी सुटलेलं राहतं, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला याला पाणी नाही घालायचं. सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित ह्या भोपळ्यामध्ये सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि याचा घट्टसर एक गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी करून हा गोळा घट्टसर बनवून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे असा घट्टसर मी गोळा बनवून घेतलेला आहे. आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही पीठ, तर थोडासा घट्टसरच मी गोळा बनवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याचे थालीपीठ बनवायला घ्यायचे आहेत. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये भिजवून असा पिळून घेतलेला आहे. आपल्याला कॉटनचाच कपडा वापरायचा आहे. कॉटनचा कपडा तव्यावर आपण थालीपीठ टाकल्यानंतर चिटकत नाही तव्याला, गरम तव्याला, म्हणून आपल्याला कॉटनचाच कपडा वापरायचा आहे. तर यावर थोडंसं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग थालीपीठ व्यवस्थित पटकन उलटलं जातं. त्यानंतर मी छोटासा एक गोळा घेतलेला आहे त्या पिठामधला. तर आपल्याला हे थालीपीठ असं हातानं थापून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिटकत नाही आहे. व्यवस्थित आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तर यावरून आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ तव्याला चिटकणार नाही आहे. तुम्ही छोटे मोठे हवे त्या साईजमध्ये बनवून घेऊ शकता. याला आपल्याला असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. आता आपला तवा गरम झालेला आहे. आपण आता थालीपीठ भाजून घेऊया. मी ते गॅसवर तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा ठेवलेला आहे मी. आता आपल्याला यावर थालीपीठ घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त झालेलं आहे आपलं थालीपीठ. यावरून सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक ते दीड मिनिट खालची बाजू भाजून घ्यायची आहे, नंतरच पलटी करायचं आहे आपल्याला थालीपीठ. खालची बाजू थोडीशी आपली भाजलेली आहे, तर आता आपण पलटी करून घेऊया.
अशा प्रकारे असा मस्त कलर झालेला आहे. लहान मुलं खूप आवडीनं खातात. लहान मुलांना समजतसुद्धा नाही की यामध्ये भोपळा आहे. तुम्ही हे लोणच्याबरोबर, दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर हे लहान मुलांना देऊ शकता. तर आता आपल्याला दोन्ही साईड व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडकडून सुद्धा आपलं थालीपीठ व्यवस्थित भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर आता आपण हे काढून बाकीचे सुद्धा अशा प्रकारेच आपण बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता गरमागरम आपले भोपळ्याचे थालीपीठ तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात आणि लहान मुलांना तर हे खूप आवडतात. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.